जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आले आहेत. आजची जायकवाडी धरणाची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. जायकवाडी धरणात मागील अठ्ठेचाळीस तासात मोठी आवक आली आहे. यामुळं जायकवाडीच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. मागील अठ्ठेचाळीस तासात जायकवाडी धरणात दोन टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे, तर जायकवाडी धरण अडीच टक्क्यांनी वधारलं आहे. आज सोमवार तेवीस जून दोन हजार पंचवीस आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकावन्न पूर्णांक एक्क्याण्णव टी एम सी इतका झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा पंचवीस पूर्णांक पंच्याऐंशी टी एम सी इतका आहे. जायकवाडीमध्ये सध्या सात हजार सहाशे पंचवीस क्युसेकने आवक जमा होत आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास जायकवाडी धरण तेहतीस पूर्णांक त्र्याहत्तर टक्के भरलेलं आहे.